मुसळधार पावसामुळे अकोला जिल्ह्यातील दुधानी धबधबा ओसंडून वाहत असून निसर्गाने खुलून निघालेला नजारा मन मोहून टाकतोय. मात्र वाढत्या पाण्यामुळे धबधब्याची पातळी धोकादायक ठरू शकते, म्हणून प्रशासनाने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. अकोला जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाचे सत्र सुरू असून त्यामुळे निसर्ग सौंदर्य खुलून निघाले आहे. पातूर तालुक्यातील दुधानी धबधबा यावेळी पूर्ण क्षमतेने वाहताना दिसत आहे. परिसरातील हिरवाई, पाण्याचा प्रचंड वेग आणि ओसंडून वाहणारा धबधबा हे दृश्य पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना आकर्षित करत आहेत. सध्या या धबधब्याचे पाणी दुथडी भरून वाहत असल्याने पर्यटकांचा आनंद द्विगुणित झाला आहे. अनेक नागरिक या देखाव्याचा आनंद घेण्यासाठी येथे गर्दी करत आहेत. निसर्गरम्य परिसरात निर्माण झालेला हा मोहक नजारा पाहून उपस्थित प्रत्येकाचे मन भारावून जात आहे. मात्र प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहिले असून धबधब्याची पातळी धोकादायक स्थितीकडे जाऊ शकते असे आवर्जून सांगितले आहे. त्यामुळे नागरिकांनी अनावश्यक धोका न पत्करता सावधगिरी बाळगावी असे आवाहन करण्यात आले आहे. पर्यटकांसाठी सुरक्षिततेचे नियम पाळणे गरजेचे असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार डोळ्यांना सुखवणारा असला तरी सुरक्षितता हीच खरी प्राथमिकता असावी, असा संदेश प्रशासनाने दिला आहे. पावसाळ्यातील अशा सुंदर दृश्यांचा आनंद नागरिक घेऊ शकतात, मात्र काळजीपूर्वक व जबाबदारीने वागणे तितकेच आवश्यक आहे.